कसा वाटतो आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आजची सफर मस्तपैकी घडवणार आहे दहिवडी साईडला. आज आमच्या मित्राने बोलावले म्हणजेच आला बघा आमचा लाल्या मामा न्यायला चालता. आज आवड्यांना संघ नाहीत, आज लाला मामा संघ आहेत आमच्या. चला, लालाने पेट्रोल टाकलेलं आहे, टांके फुल केलेले आहे गाडीची, निघालेच बुंग बुंग बुंग. हा का प्राईड हॉटेल आपल्या सुरवडी साईडवरनं पुढं चाललो आहे फलटणच्या दिशेने. कुठं चाललो आहे अजून तर काय मित्रांनी सांगितलं नव्हतं, मी व्हिडिओमध्ये सांगत आहे कारण दहिवडीला जाऊन आलो त्याच्यामुळे निघालो. फलटणमध्ये एक दुकान आहे युवराज फॅशनचं, बघा ह्यांचे इंस्टाला भरपूर रील्स असतात. बघा तर आतमध्ये काय काय वस्तू ठेवलेल्या आहेत. अगदी वाजवी दरात आपल्याला मोफत अशा सुविधा हे युवराज फॅशनवाले पुरवत असतात. लाला मामाने पण ग्रँड एंट्री माझ्यावर घेतलेली आहे. यांच्या प्रोडक्ट इथं ठेवलेले आहेत, ते मालक बसलेले आहेत, ओनर. बघा कसे सोपे बनवतात, एकदम चीपमध्ये घरपोच सेवा हे कुठं पण ऑल महाराष्ट्रात करत असतात. तर आम्ही पण मस्तपैकी ते बघून पुढं वडापाववर ताव मारला एक एक. पुढं जायच्या अगोदर, घाट चढून जायच्या अगोदर लाला मामाने एकच वडापाव खाल्ला. कटाळलं होतं बिचारं, नको म्हणते जेवून आलो मी. मी दोन वडापाववर ताव मारल्यावर निघालच पुढच्या दिशेने आमच्या मार्गाने. बघा आता इथं आलो दहिवडीच्या पुढं, बिजवडीच्या खाली आपल्या मोगराळे घाटमार्गे आपण चाललेलो आहे. तर निसर्गाचा हा परिसर एकदम सुंदर झालेला आहे, हिरवेगार डोंगर झालेले आहे सगळे मोगराळी घाटमार्गे जाणारे. हा घाट चढून आपण वर जाताना शूटिंग करत आहोत. कसा वाटतो व्हिडिओ आजचा नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या व्लॉगला सबस्क्राईब करा. मुख्य जनावरे सोडलेले आहेत बघा लोकांनी चरायसाठी, आणि हिरवा चारा भरपूर उपलब्ध झालेला आहे जिकडे तिकडे. खूप सुंदर नजारा आहे आजचा व्हिडिओमध्ये. तर त्यामुळे मी भरपूर व्हिडिओ तयार करून आपण थोडे थोडे जोडलेले आहेत. आपल्या या कष्टाला प्रामाणिकपणे लाईक करा, आपल्या व्हिडिओला नक्कीच कमेंट करा आजचा व्हिडिओ कसा वाटतो तो. घाटातनं वरती चाललेलो आहे आपण, तर हा डेंजर घाट, इथं सगळे ॲक्सिडेंट होतात. तर इथून येताना अवश्य वाहने सावकाश चालवा, बघा पुढे मागे, मगच खाली उतरा, वर चढा. हे एस टी आलेलं आहे महामंडळ लालपरीने आपल्याला क्रॉस केलेलं आहे. तर कसा वाटतो बघा आपल्या व्हिडिओमध्ये. ह्यो आभाळ म धरणी मातेला टेकलेला आहे असं वाटतं, भास होतं इथं. खूप छान परिसर नटलेला आहे इथं, हिरवगार डोंगर आणि चादर पांघरली काय असं वाटतंय आजच्या व्हिडिओमध्ये बघा. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाला मामा खुशच आहे कारण मी आज व्हिडिओ बनत आहे, त्याच्यामुळं ते बिचारं आम्हाला घेऊन चाललेलंच आहे पुढं. त्याचं काहीतरी महत्त्वाचं काम होतं, ते म्हणते पुढं गेल्यावर सांगतो, पुढं गेल्यावर. खूप गुंडाळा आहे आमचा जोडीदार, निघाले तरी पण आपलं बघा आता.
लाला मामा संग आज जोडदार बदलले आहेत. आवडे अण्णा नाहीत आपल्या संग. आवडे अण्णाची मजा वेगळीच असते. आज लाला मामा संग आज दोघं जात्यावर घरी आहेत. तर यांचं काहीतरी काम जाग्यावर गेल्याशिवाय मला कळणार नाही. त्यांनी गंडवून चालवलंय मला, आपला नाश्ता देतो जेवण. चला जोडीदारांसाठी मी निघालेलो आहे. तरी मला घाटाच्या वर आलेलो आहे आपण. मस्त वातावरण झालं आहे. बिजवडीकडे चाललेलो आहे. मोकळे झालं आहे. सध्या पाऊस कमी इकडं. तर पर्यटकांना हा निसर्ग खुलवत आहे. तर बघा, जाता येता ह्या मार्गे आला तर अवश्य पर्यटनाचा आनंद घ्या इकडे आल्यावरती. बघा, बऱ्याच वर्षाने सगळं चाललंय आम्ही दोघं. तर या बघा मार्गावरती आला दहिवडीकडे जाताना कधीतरी पर्यटनाचा आनंद नक्कीच घ्या. धन्यवाद. दहिवडीकडे जाताना निदर्शनास आले, सांगली अहिल्यानगर रोडचे काम चालू आहे, त्याच्यामुळं खोदाखोदी. आर टी ओ आपलं काम करतोयच वसुलीचं बघा, ट्रकवाल्यांना अडवून. असाच व्हिडिओ शूट करता करता पुढं आलो ओढ्यामध्ये. एकदा खाणकाम केले, सावकाश चाललं वाहने सगळ्यांनी, कारण रस्त्याचं काम चारपदरीकरण चालू आहे. सांगली मा दहिवडी मार्गे फलटण मार्गे जाणारा अहिल्यानगरला. तर बघा पुढे पुढे क कसं शूट केलेलं आहे आपण. तर आपण आलेलो आहे लाला मामाच्या या पांगरी गावात. झूम करून दाखवतो तुम्हाला. पांगरी गावात नवरात्र उत्सव मंडळाने स्वागत केलं आहे, आपलं कमान उभारलेले आहे. तर आम्ही आलतो तलाठी ऑफिसला, काहीतरी पोरांचं चौकशी अहवाल करायचे होते वडिलांच्या काळामध्ये. तर आम्ही आलेलो आहे पांगरी गावच्या तलाठी कार्यालयात. हे आहे रामसेवक अण्णा ह्या साईडला. आम्ही तिथं चौकशी केली पहिल्यांदाच आल्यामुळं, कुठं अण्णा तलाठी अण्णा आहेत म्हणून. लाला मामा आत जाऊन चौकशी करून आमचं काम झाल्याच्या नंतर लाला मामाने टर्न मारलेला आहे कागदपत्रे घेतल्यावर. चला आता त्या बसा म्हणला, आता त्या बसलेलेच आहेत मस्तपैकी. लाला मामा आता पुढच्या प्रवासाला आम्ही निघालेलोच आहे. चला लाला मामा पुढे जाऊ द्या, वळवा पळवा गाडी. निघालेला आहे पुढं घाटात बिजवडी मार्गे जाताना बघा आता घा खाली येत आहे आपण. मग आता फलटणला रिवर्स काम झाल्याच्या नंतर हळूहळू हळू आपलं बिजवडीतून पुढं आल्यानंतर रस्त्याचं काम चालूच आहे सगळीकडे चौपदरीकरणाचं काम. त्यानंतर आपण घाट सेक्शनमध्ये आलो आहे परत एकदा. ही जोड थांबलीच होती शूटिंग करण्यासाठी, फोटो काढायला. लय भारी परिसर वाटतो इथं, हिरवीगार चादर पांघरली असं वाटतं. मुक्या जनावर. थोड्या वेळ आम्ही थांबला आला म्हणलं आपण फोटो काढू, तर ब्रेक मारलाच फाकड्याने. मस्त नजारा दाखवत आहे तुम्हाला.
तर आपल्या व्हिडिओ कसा वाटतोय आजचा शूटिंगचा? तर मोबाईल बघताना मोठं चित्र करून बघा, आडवा मोबाईल धरून, तरच हा व्हिडिओ छान वाटेल. पा पाहिला ह्या निसर्ग, हे लाल लाल फुलं असे झाल्यामुळे सुंदर वाटलं. पुढं आल्यावर घाटखाली उतरून सोनपापडी घेण्यासाठी लाला मामा आमचा थांबलेलाच आहे. पोराबाळांना घेऊ थोडं खायला म्हणला. सोनपापडी एकावर फ्री आहे. मस्तपैकी चिक्की पण वावा चिक्की इथे भेटते बघा. आपले दुकान आहे जिरपवाडीच्या पुढे गेल्यावर. मस्त पुढं आल्यावर आपण मस्त किनारा हॉटेलला दाव मारलेला आहे दोघांनी. आलेला आहे आता घरी. तर आजचा व्हिडिओ नक्कीच आपल्या कसा वाटला शेअर करा, लाईक करा, आपल्या व्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपला व्लॉग पुढं चालला पाहिजे, व्हिडिओ छान छान बनवत जाईल. धन्यवाद.